जय शिवराय मित्रांनो, मी मच्छिंद्र पाटील आणि आपण पाहतात Royal M P हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास शेतकऱ्यांसाठी होणार आहे, कारण की मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार एकवीस या ठिकाणी शासनातर्फे मंजूर झालेला आहे आणि या ठिकाणी याची निधी जी आहे नऊशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख रुपये निधी या ठिकाणी शासनाकडून मंजूर सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, सदर शासन निर्णय हा जी आर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जारी सुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, आता हा शासन निर्णय जी आर मध्ये सविस्तर माहिती काय काय आहे, शासनाकडून कोणता शासन निर्णय आलेला आहे, कोणकोणत्या पीक विमा कंपन्यांकडून पीक विमा भेटणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण आपल्या Royal M P YouTube चॅनलवरती रॉयल व्हिडिओ दररोज घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या सविस्तर माहिती जाणून घेण्यास सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता जो शासन निर्णय एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जारी झाला होता तो शासन निर्णय आपल्या हातामध्ये आहे. तर तुम्ही या ठिकाणी वरती बघू शकता पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन दोन हजार एकवीस साठी पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासन हिश्श्याची नऊशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख रुपये इतकी रक्कम पीक विमा कंपन्यास अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, सदर शासन निर्णय हा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास शासन निर्णय क्रमांक यांच्यातर्फे म्हणजे यांच्यातर्फे जारी झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रस्तावना. प्रस्तावनामध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार एक दोन हजार वीस व रब्बी हंगाम दोन हजार वीस एकवीस पासून या ठिकाणी तीन वर्षाकरिता दिनांक एकोणतीस सहा दोन हजार वीस व दिनांक सतरा सात दोन हजार वीसच्या शासन निर्णयान्वये भारतीय कृषी विमा कंपनी. आता या ठिकाणी खूप साऱ्या कंपन्यांच्या या ठिकाणी नावं दिलेली आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे जे मी तुम्हाला हायलाईट केलेलं आहे इथल्या कंपन्यांचे नाव आहे. आता डायरेक्ट आपण इथून हे कंपन्यांचे नाव तुम्ही वाचून घेऊ शकता आणि इथून पुढे आपण डायरेक्ट जाऊया. तर या सहा पीक विमा कंपन्यांमार्फत राबविण्यात येत आहे. तर आता भारतीय कृषी विमा कंपनी कंपनी ही राज्यात पीक विमा कंपन्यांची समन्वय कंपनी आहे. भारतीय कृषी कृषी विमा कंपन्यांचे प्रधानमंत्री पीक विमा योजने योजना खरीप हंगाम दोन हजार वीस एकवीस अंतर्गत उपरोक्त सहा महिन्यांचा एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासन हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शन सूचनामधील मुद्दा क्रमांक या ठिकाणी तेरा पॉईंट वन पॉईंट सहा नुसार चालू हंगामातील नोंदणी सुरू असतानाच पीक विमा संरक्षित क्षेत्र क्षेत्राची आकडेवारी उपलब्ध नसली तरी देखील केंद्र सरकार व राज्य शासनाचा विमा हप्ता हिस्सा अग्रिम स्वरूपामध्ये पहिला हप्ता कंपनी कंपनीस अदा करणे आवश्यक आहे. त्यानंतर सदर पीक विमा हप्ता अनुदानाची रक्कम मागील हंगामाच्या अदा केलेल्या एकूण राज्य हिस्सा हप्ता अनुदानाच्या ऐंशी टक्क्याच्या पन्नास टक्के रक्कम आगाऊ स्वरूपामध्ये कंपन्यांना द्यावी असे नमूद आहे. त्यानुसार म्हणजे या ठिकाणी मित्रांनो खूप सारी माहिती आता या ठिकाणी दिलेली आहे. ही जर सर्व वाचत बसलो तर आता खूप सारा आपला व्हिडिओ मोठा होईल. तर डायरेक्ट आपण शासन निर्णय बघूया. तर शासन निर्णयामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता भारतीय कृषी पीक विमा, विमा कंपनीने सादर केलेली मागणी, कृषी आयुक्तालयाची शिफारस आणि केंद्र शासनाच्या सुधार सुधारित मार्गदर्शन सूचनामधील मुद्दा क्रमांक तेरा पॉईंट वन पॉईंट सहा या बाबींचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार एकवीस अंतर्गत राज्य हिस्सा पीक राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानाच्या प्रथम हप्त्यापोटी नऊशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख रुपये इतके अनुदान पीक विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी वितरित करण्यास शासनाची मान्यता येत आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी शासनाची मान्यता येत आहे. तुम्ही व्यवस्थित तुम्ही वाचून घेऊ शकता याची हे जे आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता किंवा ही जी पी डी एफ आहे याची लिंक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर आता या ठिकाणी पुढे बघू शकता, सदरची रक्कम खरीप हंगाम दोन हजार एकवीस करिता वितरित करण्यात येत असून याचा त्याचा या वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनु अनुज्ञेय असणार नाही. त्यानंतर आता पुढे बघू शकता, प्रस्तुत बाबींवर होणारा खर्च खा खालील रेषांखाली म्हणजे या आता तुम्ही या ठिकाणी पूर्ण जी माहिती आहे हे जे पी डी एफ आहे या पी डी एफची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल किंवा हे जे शासन निर्णय हा महाराष्ट्र महाराष्ट्राच्या अधिकृत जी वेबसाईट आहे, संकेतस्थळ आहे W W dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. परंतु मित्रांनो सोप्यात सोपं तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला या पी डी एफची लिंक भेटून जाईल. तर मित्रांनो ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजचा जो शासन निर्णय आहे, आजचा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.